Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांग आणि बटाट्याची अतिशय चमचमीत अशी भाजी करणार आहोत. एकदा जर तुम्ही या पद्धतीने भाजी केली तर अजिबातच कढईत शिल्लक राहणार नाही, इतकी जास्त टेस्टी ही भाजी होते आणि अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये तयार होते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे एक बटाटा घेतलेला आहे. आता ही भाजी मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्य घेतलेलं आहे. बटाट्याच्या फोडी आपल्याला अशा पद्धतीने जास्त लहानही नाही आणि जास्त मोठ्याही नाही अशा करून घ्यायच्या आहेत. बटाटा इथे चिरल्यानंतर मी लगेचच पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. आता वांगीसुद्धा आपण कट करून घेऊया. वांगीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्यासारख्या बारीक फोडीमध्ये कट करू शकता किंवा मग अशा पद्धतीने उभ्या कट करू शकता. तर बघा, वांगीसुद्धा इथे मी आता कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून एक सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, आता हे वांगं छान असं कट करून घ्यायचं आहे. वांगंसुद्धा लगेच चिरल्यानंतर पाण्यात टाकून घेऊया, नाहीतर वांगी काळी पडू शकतात. तर इथे पाहू शकता, वांगी आणि बटाटे आपण पाण्यामध्ये टाकून ठेवले आहेत. एक ते दोन पाण्याने स्वच्छ हे धुवून घ्यायचं आहे आणि असेच पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवून द्यायचे आहेत. आता इथे वांगी साईडला ठेवून आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान तेलावरती तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूण इथे तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता किंवा मग तुमच्याकडे लसणाची अद्रक लसणाची पेस्ट असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता लसूण परतून झाला की यामध्ये मीडियम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे. कांदासुद्धा तेलावरती परतून घ्यायचा आहे आणि लगेचच टोमॅटो घालायचा आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो इथे बारीक कट करून घातला आहे मी. आता कांदा टोमॅटो तेलावरती आपल्याला फास्ट गॅसवरती छान परतून द्यायचा आहे. अगदी झटपट आणि कोणतेही वाटण न करता ही रेसिपी तयार होते आणि टेस्टी तर इतकी होते की तुम्ही नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो परतण्यास मदत होते.
तर बघा, कांदा टोमॅटो आता आपला हलकासा परतत आलेला आहे. जास्तसुद्धा आपल्याला इथे कांदा टोमॅटो करपवायचा नाही आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, एक मोठी चमचा लाल तिखट घातलेला आहे, दोन चमचे कांदा मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाले इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे, याने भाजीला रंग खूप छान येतो. आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. यावरती फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. फोडणीला अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की त्याचा सुगंध खूप छान येतो भाजीमध्ये, त्यामुळे नक्कीच घालून बघा. आता यामध्ये दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेला शेंगदाण्याचा कूट असेल तर तो वापरा किंवा मग कच्च्या शेंगदाण्याचा कूट घातला तरीसुद्धा चालेल. फक्त शेंगदाण्याचा कूट हा जास्त बारीकसुद्धा नको आहे, अगदी भरभरीत असा असला तरीसुद्धा चालेल. आता जी वांगी आणि बटाटे आपण स्वच्छ धुवून ठेवली होती ती पाण्यामधून निथळून यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा, वांगी आणि बटाटा काळा पडलेला नाही, कारण की आपण सुरुवातीलाच पाण्यामध्ये घातला होता. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने भाजीमध्ये शक्यतो कोमट पाण्याचाच वापर करा. तर इथे बघा, लागेल इतपत मी पाणी घातलेलं आहे. वांगी आणि बटाटे शिजायला एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला लागणार आहे. तर आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी इथे मी भाजी शिजून घेतलेली आहे. बटाट्याच्या लहान फोडी केल्यामुळे भाजी आपली अगदी झटपट शिजते. जर तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट रस्सा करायचा असेल तर तुम्ही फास्ट गॅस करून अजून थोडा वेळ भाजी शिजून द्या. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया. तर आजची ही अगदी चमचमीत अशी बटाटा आणि वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.